त्या वर्षी खूप कडक उन्हाळा पडलेला असतो, सगळीकडे सुकं पडलेलं असतं, म्हणजे दुष्काळाचं वातावरण असतं आणि कुणालाच पाणीसुद्धा प्यायला मिळत नसतं. तेव्हा दोन बेडूक असतात, त्या दोघांची एकमेकांमध्ये चर्चा चालू असते. एक पहिला बेडूक दुसऱ्याला म्हणतो, अरे आता आपण राहणार कुठे, पाणी नाही आहे आणि पाण्यामुळे आपलं जीवन व्यर्थच आहे, आता आपण जगणार नाहीत. तेव्हा त्याला दुसरा बेडूक म्हणतो, अरे मी एक विहीर बघितलेली आहे, त्याच्यात पाणी आहे आणि तिथे आपण जिवंत राहू शकतो, चल आपण जाऊयात. दोघं निघतात विहिरीकडे. तेव्हा पहिला बेडूक त्याला म्हणतो, अरे चल आपण पाण्यात उडी मारूयात. तेव्हा दुसरा बेडूक त्याला उत्तर देतो की यार आपण ह्या विहिरीत जर उडी टाकली तर आपल्याला काढणार कोण, म्हणजेच जेव्हा हे विहिरीतलं पाणी आटेल तेव्हा आपल्याला बाहेर काढणार कोण. त्यावेळेला पहिला बेडूक त्याला उत्तर देतो की पाणी आटेल की नाही हे मी तुला सांगू शकत नाही, पण आत्ता जे आपला दुष्काळ आलेला आहे तो आपला परिपूर्णपणे ह्या विहिरीत पार पडेल. पण त्यावर दुसरा बेडूक त्याला म्हणतो, नाही तू उडी मार, मी येणार नाही. मित्रांनो, या गोष्टीवरून आपल्याला शिकायला मिळतं की आपण सुद्धा अशा विचारांच्या विहिरीत पडलेलो आहोत ना, जिथून निघणं आपल्याला शक्य होतं. आपले मनसुद्धा ह्या बेडकांसारखेच आहे. एक मन म्हणतं की यार आपण अशा गोष्टींचे विचार केले पाहिजेत, दुसरं मन म्हणतं केलंच नाही पाहिजे. तर बघा, चॉईस तुमच्यावर आहे की तुम्ही कुठला विचार केला पाहिजे आणि कुठला नाही केला पाहिजे. ओव्हर थिंकिंग करतात तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की चॉईस is yours. हे बघा, चांगल्या गोष्टीसाठी तुम्ही विचार करताय ना तर तुमचं चांगलंच होईल, वाईट गोष्टीचा विचार करत असणार ना तर नक्कीच तुमचं वाईट होईल. म्हणून लक्षात ठेवा आणि योग्य डिसिजन घ्या. मी RJ deva dream मराठीतून तुमच्या सर्वांच्या ड्रीम्सला सपोर्ट करतो.